म्हणजे किती यांनी किती वेळा प्रयत्न करायचे, या प्रयत्नाला काय सीमा असते, काय लिमिट असतं, किती वेळा तुम्ही या सगळेजण या ठिकाणी
महाराष्ट्राचे असं यार सर्वजण.
काढून ते हे करा.
तुम्ही दाखवा या ठिकाणी काय किती फोटो आहेत.
ते काढा, बच्चू काढा, ते काढा.
काढून असं दाखवा.
बघा, गृहमंत्री साहेब, बच्चू भाऊ कडू आहे.
बघा हे किती प्रयत्न आहेत, किती वेळा प्रयत्न केलेले आहेत, कोणाकोणाकडे दिलेले आहेत हे निवेदन.
ते सोडा सोडा, ते सोडा ते.
बघू शकता या ठिकाणी बच्चू कडू दिसत ते. हे कोण आहेत? ते गृहमंत्री आहेत आणि त्यांच्याबरोबर आणखी कोणीतरी आहे. हे कोण आहेत? हे
संजय राठोड
संजय राठोड साहेब आहेत, हे महाजन साहेब आहेत, रोहित पवार साहेब आहेत.
सीएम साहेब
फोटो पोस्टर जरा असा व्यवस्थित पकडा.
व्यवस्थित पकडा असे. हे बघा, हे महाराष्ट्राचे आपले सीएम साहेब सुद्धा आहेत, मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब,
इथून सुरुवात करूया आपण. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. हा फोटो आहे, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. एक हा रात्रीचा फोटो दिसतोय. रात्री एवढ्या रात्री जाऊन या ठिकाणी साड्या कोण कोण शकता या फोटो बद्दल?
हे आहे ना मुख्यमंत्री आहे ना कुठे सभेला गेले होते. सभेला मुख्यमंत्री आहे ना सभेला गेले होते, तर सभेवेळेस आमच्यातलाच एक विद्यार्थी तिथे सर येत आहेत, सीएम साहेब येतात म्हणून भेटीला गेलते, हेच वय वाढ संदर्भात की आम्हाला एक संधी द्या म्हणून.
तिकडे दाखवा.
त्यावेळेचा हा फोटो आहे. शंकर डोके म्हणून ह्या विद्यार्थ्याचं नाव आहे. हा शंकर डोके
या तुम्ही इकडे या बाजूला. शंकर डोके नावाचा जो विद्यार्थी
हा आहे तो विद्यार्थी सध्या आहे, आमच्यामध्येच आहे.
आहे, आमच्यामध्ये आहे.
आहे जरा ते जरा ते वॉशरूमला वगैरे वाटते गेलेत कुठेतरी आहेत.
हो, आहे तो आहे.
हा, आता आपण ह्या फोटोकडे वळू.
मग
हा फोटो कधीचा आहे? दुसरा.
दुसरा म्हणजे हे 288 आमदारांना जेव्हा निवेदन दिलत त्यावेळेचे सर्व हे फोटो आहेत.
तो त्या हो हो,
हे सर्व मुलांनी प्रत्येक जिल्ह्यातून, 36 जिल्ह्यातून हे निवेदन देण्यात आलेले आहेत. कारण की भरतीच वय वाढी मुद्द्यावर निघालेले आहे. हे जे एवढे निवेदन दिलेत ना ह्याच्यामुळे भरती निघालेली आहे आणि आम्हाला चान्स नाही पहिली गोष्ट.
आम्हीच वंचित राहतो.
आणि नागपूर अधिवेशनात सीएम साहेब बोलले, फडणवीस साहेब बोलले होते की एकही मुलाचं नुकसान होऊ देणार नाही आणि ही भरती काढू आपण, आधी भरती काढू, वाटलं तर नंतर याची प्रक्रिया पूर्ण करू. त्यांनी तोही शब्द पाळलेला नाही.
हा तिसरा फोटो कोणाचा आहे? हे कोण आहे?
मुनगंटीवार,
सुधीर मुनगंटीवार.
हा सुधीर
चंद्रपूरचे पालकमंत्री.
चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार हे नेहमी टीव्हीला आपल्याला दिसतात.
हा
हे सगळे म्हणजे मोठे मोठे नेते आहेत, देश घडवणारे सगळे आहेत.
हा हा.
इथे मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्री आहेत इथे फडणवीस साहेब, यांना सुद्धा या ठिकाणी कोणीतरी निवेदन देत आहे, तो फोटो आहे. इथे गृहमंत्री फडणवीस साहेब पुन्हा, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला वारंवार फडणवीस साहेब जास्तीत जास्त दिसतील, कारण हे सगळे जे खातं आहे हे खातं ते बघतात. फडणवीस साहेबांची जबाबदारी आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते प्रमुख आहेत. आणि त्यांनी हे बघितलं पाहिजे, त्यांनी ह्या गोष्टी हाताळल्या पाहिजे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्यावरती आहेत मुख्यमंत्री साहेब. असं नाही की त्यांना पण दिलेलं नाही, त्यांना पण त्याची माहिती नाही असं नाही आहे, त्यांना सुद्धा निवेदन दिलेले आहे. गृहमंत्री जे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांना दिले, त्याच्यावरचे जे आहेत मुख्यमंत्री त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. हे कोण आहेत? हे कोण आहेत? हे कोणी जरा जवळ येऊन बघा कोण आहेत बघा.
हो, संदीपान भुमरे. संदीपान भुमरे औरंगाबाद.
कोणीतरी VIP व्यक्ती आहे या ठिकाणी. कोण आहे बघा, बच्चू कडू.
अमरावतीचे.
हे राज्यासाठी झटणारे बच्चू कडू साहेब आहेत, त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, त्यांना सुद्धा मागणी केलेली आहे. आता त्यांच्याकडं कदाचित तो अधिकार नाहीये, परंतु त्यांचं लक्ष असलं पाहिजे ना, त्यांनी काळजी घेतली पाहिजे. ते सांगतात ना स्वतःला की आम्ही गोरगरिबांचे, आम्ही वंचितांचे, आम्ही लक्ष देणार आहोत. हे कोण आहेत?
भामरे साहेब, धुळे.
धुळे धुळे
धुळे धुळे.
हे भामरे साहेब आहेत, त्यांना दिलेले आहे बघा.
भामरे.
त्यांच्या गळ्यामध्ये बीजेपीचा हे आहे आणि त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर हा कोण आहे? हा कुठला फोटो आहे? महाजन साहेब आहेत या ठिकाणी, महाजन साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर हे संजय राठोड साहेब आहेत, त्यांना निवेदन दिलं आहे. पुन्हा महाजन साहेबांना निवेदन देताना आहे. या ठिकाणी हे कोण आहेत नाही सांगू शकत. कोण आहेत हे? हे कोण आहे, कोण सांगू शकतं का?
आमदारच आहेत.
हे आमदार साहेब आहेत कोणतरी, महाराष्ट्र राज्याचेच आहेत हे. म्हणजे कुठले परदेशातले नाही किंवा अमेरिका किंवा इंग्लंड तिथले नाही, महाराष्ट्राचेच आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी दिलेलं आहे. हे आमचे चंद्रकांत साहेब पुण्याचे पालकमंत्री होते, त्यांना हे निवेदन दिले. हे पालकमंत्री असताना दिलेलं आहे का?
हो, पालकमंत्री असताना.
पालकमंत्री असताना त्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. साहेब, तुम्ही काय केलं निवेदनचं जरा सांगा. चंद्रकांत साहेब पाटील, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला असेल, 100% गेला आहे, पण तुम्ही काय केलं जरा सांगा की त्या अर्जाचं, त्या निवेदनाचं काय केलं? हे रोहित दादा पवार हे आता आता यांच्याकडे सत्ता म्हणजे जवळपास आलेली आहे, सत्तांतर झालेलं आहे. माहित नाही आता हे लक्ष देतील का नाही, परंतु ह्यांच्याकडे सुद्धा दिलेलं आहे. संजय साहेब बांगर, संतोष बांगर, संतोष बांगर सॉरी, यांच्याकडे दिलेलं आहे. वारंवार हे काहीतरी मोठी मोठी घोषणा करतात ना टीव्ही मध्ये, मी असं करेन, मी तसं करेन. हे ते साहेब आहेत, हे ते साहेब आहेत संजय बांगर, माहित नाही संतोष बांगर, माहित नाही यांचं मेन काम काय आहे. जर का विद्यार्थीच वंचित राहिला, विद्यार्थ्यांनाच या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये जावं लागतं, तर हे काय करतात काही सांगू शकत नाही. हा एक या ठिकाणी सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर हे कोण आहेत?
हे कोणीतरी आमदार असतील.
श्रीकांत शिंदे.
श्रीकांत शिंदे. अरे अरे अरे, हे तर खूप मोठे, म्हणजे मी ओळखू शकलो नाही. सॉरी साहेब, माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही, पण तुम्ही खूप मोठे आहात. पण तुम्ही द्या जरा लक्ष द्या आता. तुमच्यावर आरोप आहे मिंदे मिंदे सरकार, जरा तो आरोप खोडून काढा. तुम्ही कामाचे आहेत हे तर दाखवा, काहीतरी काम करताय म्हणून. त्यानंतर हे
रस्तोगी मॅडम.
रस्तोगी मॅडम आहेत या, त्यांच्याकडे पण दिलेलं आहे. त्यानंतर हे दरेकर साहेब आहेत मला वाटतं.
प्रवीण दरेकर.
प्रवीण दरेकर साहेब. हे हे साहेब असे आहेत की जर का काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा इतर समाजाने काय त्यांच्या पार्टीने काय केलं
क्या आपको
दादा भुसे साहेब, तुम्ही आता काय बोलू तुम्हाला, तुम्ही काय करता मला खरंच माहीत नाहीये, परंतु तुम्ही लक्ष द्या. तुमच्यावर प्रशासनाने जबाबदारी दिलेली आहे, त्या जबाबदारी एक तर जबाबदारी दाखवा लोकांना, द्या यांच्याकडे लक्ष. फडणवीस साहेब, वारंवार फडणवीस साहेब येते वारंवार.
सागर बंगल्यावर आमचा एक
सागर बंगल्यावर फडणवीस साहेब, गुजरात्यांना जसं तुम्ही साथ देताय, तुम्ही जसं गुजरात्यांसाठी बुलेट ट्रेन आणणार आहे, बुलेट ट्रेनचा प्रकल्प राबवणार आहे, गुजरात्यांना त्रास होऊ नये सुरतवरून किंवा अहमदाबादवरून मुंबईला येण्यासाठी, त्यांनी 2 तासात AC मध्ये बुलेट ट्रेननी तिकडं यावं आणि महाराष्ट्राचं वाटोळं करून जावं, यासाठी तुमचे चांगले प्रयत्न आहेत, मान्य आहे. पण यांच्याकडे महाराष्ट्राची जी जनता आहे, महाराष्ट्राची जी मुलं आहेत, त्यांच्याकडे पण लक्ष द्या साहेब.
आणि ते ठाण्यामधला फोटो आहे, गुढीपाडवा होता सीएम साहेबांचा खालचा. आम्ही स्वतः गेलो होतो ठाण्यात.
याच्यावर फोकस करा साहेब जरा.
आम्ही स्वतः गेलो होतो, आमची टीम गेली होती मुलांची. ठाण्यामध्ये सीएम साहेब दुर्गा उत्सवचा पूजा विधी होता, तिथे साहेब रोज दर्शन घ्यायला येत होते, तर आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो. त्यांच्या हातात ते निवेदन दिलं आणि आम्ही त्यांना सांगितलं पण की आम्ही ह्या GR नुसार पात्र आहोत. तर त्यांनी तेव्हाचा फोटो आहे, साईडला मी पण आहे, आमचा एक हे विद्यार्थी आहे आणि त्यांची हे टीम आहे सर्व. तेव्हा पण त्यांनी एका तासात कळवतो बोलले, एका तासात आश्वासन दिलं आम्हाला. आता ह्या गोष्टीला झालं मार्च मधली हे गोष्ट. आता मार्च गेला, एप्रिल गेला, मे गेला, आता जून चालला, आता जुलै येईल, तरी अजून आम्हाला न्याय काय भेटलेला नाहीये.
एका तासाचे 6 महिने. तुम्ही हे सगळं क्लोजअप दाखवा. जरांगे पाटील असेल, पूर्ण एकदम जवळून दाखवा. जरांगे पाटील आहे, दादा भुसे आहे,
हा विषय काय 1-2 दिवसाचा नाही सर.
फडणवीस आहे त्याच्या खाली, त्याच्यानंतर शिंदे साहेब आहेत, या बाजूला गडचिरोलीचे कोणी मंत्री आहेत, एकनाथ दरेकर साहेब ते आहेत, रस्तोगी मॅडम आहे.
गडचिरोलीचे. रस्तोगी मॅडम.
आहेत त्या.
क्लोजअप करा जरा, क्लोज करा. हा.
श्रीकांत शिंदे.
श्रीकांत शिंदे साहेब बघा, श्रीकांत शिंदे साहेब, त्याच्यानंतर चंद्रकांत पाटील, त्यानंतर रोहितदादा पवार यांना निवेदन दिलेलं आहे. सगळ्यांकडनं मागण्या केलेल्या आहेत.
आणि सर ते बघा, तो फोटो आहे ना, ह्या मुलांमुळे मुकुल मुकुल किनकर म्हणून आहे नागपूरचे विद्यार्थी, ह्यांनी खरं वयवाढ वय संपते म्हणून फडणवीस साहेबांना निवेदन वगैरे देऊन भरती काढायला लावली.
ती फोटो घ्या ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आमचा सर्व निघाला. मुकुल मुकुल अर्धकर सर
हा, आणि हार्दे सर त्यांच्यामुळे भरती निघालेली आहे. आम्हालाच न्याय नाही बघा, आम्हालाच न्याय नाही, ह्यांच्यामुळे भरती निघाली मुकुल किनकरमुळे. ह्यांनी खूप प्रयत्न केले भरती निघण्यासाठी आणि आम्हालाच न्याय नाहीये.
आणि खाली
बघा, म्हणजे एवढं एवढं निवेदन दिलंय, एवढं त्यांनी मागणी वारंवार केलेली आहे.
संतोष बांगर,
हे संतोष साहेब बांगर या ठिकाणी त्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. हे पहा, या ठिकाणी सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर इथे महाजन साहेब आहेत, महाजन साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
महाजन साहेब, राठोड साहेब, संजय राठोड,
त्याच्यानंतर संजय राठोड साहेब आहेत, त्यांना निवेदन दिलेलं आहे.
परत महाजन साहेब,
महाजन साहेबांना पुन्हा निवेदन दिलेलं आहे. पुन्हा पुन्हा ते जातात, ते त्यांच्याकडे मागणी करतात, ते रिक्वेस्ट करतात ते की तुम्ही आम्हाला घ्या. याच्यानंतर हे कोणी आमदार आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे.
परत फडणवीस साहेब.
फडणवीस साहेब,
288 आमदारांना निवेदन दिले.
फडणवीस साहेब. त्यानंतर इथं एक कोणीतरी आमदार आहे त्यांना दिलेलं आहे, बच्चू कडू साहेब. इथं तर वेळ पण आहे, 5 वाजून 43 मिनिटांनी निवेदन दिलेलं आहे.
5:45च्या दरम्यान झालेलं आहे.
त्यानंतर.